आरोपात तथ्य असेल तर महाजनांना मंत्रिपदावरती राहण्याचा अधिकार नाहीये. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्यावर हल्लाबोल केला. अनिल थत्ते यांच्या आरोपावर एकनाथ खडसे यांनी प्रतिक्रिया दिली.
आता ही गिरीश महाजनांचे जे IAS अधिकाऱ्यांची आणि यांची गोष्ट आहे, हे सर्वश्रुत आहे, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, आजचं नाही आहे. हे कित्येक वर्षापासून ही चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि ते अधिकारी कोण आहे हे सर्वांना श्रुत आहे, मलाही माहिती आहे, सर्वांनाच माहिती आहे. पण एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं योग्य होणार नाही असं अनिल थत्ते सुद्धा बोललेत. आणि मला वाटतं की असे जे मंत्री आहेत जे IAS अधिकाऱ्यांना फोन करतात असं अनिल थत्तेंचा आरोप आहे, त्यात जर तथ्य असेल त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा काय अधिकार आहे?
त्यांची अवस्था किती वाईट आहे सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. त्यामुळे मी त्यांच्या इतक्या खालच्या पातळीवर जाऊ शकत नाही. मला बोलायचं असेल तर मी इतकं बोलू शकतो त्यांच्याबद्दल की त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. त्यांना घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल. अजूनही सांगतो, त्यांचं तर सगळं संपलेलं आहे, त्यांचं दुकान बंद झालेलं आहे. त्यामुळे ते वाटेल तशी भाषा करतात, वाटेल तसे बरळतात. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे माझ्याविषयी ते काय बोलतात. विनाकारण कमरेखालची भाषा करायची, घाणेरडं बोलायचं, स्वतः नंबर एकचं महाचोर, सगळे धंदे त्याचे लोकांना माहित आहे. मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यांना मारतील.